अहो जानुचे पप्पा, अहो इथं येऊन तुम्हाला आता दहा पंधरा दिवस झाले या, बघावं काय काम हा धंद्याचं, तेवढंच आपलं खर्च आहे दहा पाच रुपये होते.
काय
तर त्या मनीषा ताईच्या आता सवासणी हाय, त्या लग्न आले जवळ.
झालं आता लग्न किती राहिले आता? आज किती तारीख आहे? बा एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. आणि सव्वीस तारखेपासून काय काम बघू आता मी इथं?
मला लय हाय बघा,
हां, तुझ्या मागं
प्रत्येक जण प्रत्येक जणीचे दोन दोन ब्लाऊज आहेत. आता कधी होते हीच मला लय टेन्शन आले.
आता हे झालं सव्वीस तारखेला लग्न झालं की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मध्ये जाते लगेच दोन तारखेला अमरचा कुंकाचा कार्यक्रम.
एक तारखेला दोन तारखेला हो. मग त्यांच्या कुंका त्यांच्या बायकोचं ब्लाऊज दिले त्यानं, साडी आणून दिली या, लवकर शिवा नाही तर मी टाकीत असतोय बाहेर नेऊन. धमकी सहित आहेत पुन्हा अजून नवरीचे दोन तीन आहेत,
कोणी कोणी किती किती टाकले तर
मोठ्या बायसाबचे दोन आहेत, हळदीच्या साडीवरचं, लग्नाच्या साडीवरचं, मनीषा ताईचं हळदीच्या साडीवरचं आहे, हां बारक्या वंशचं हळदीच्या साडीवरचं दिलंय रात्री शिवून. म्हणजे म्हणतात आता हात बाह्या करायच्या, चांगलं बसलंय पण हात बाह्या करायच्यात म्हणा आता लांब आवडत. आजी म्हणल्या लांब कर. आता त्यांचं अजून साडी लग्नाच्या साडीवरच राहिले. आणि माझं माझं तर होतच नाही, मी तर कशाला बी काय बी घालणार रिकामं काम.
बघा आज एकवीस तारीख, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीसला तर इथून जायचं आहे हळदीला. म्हणजे तुझ्यापाशी आता तीन दिवस फक्त बाकी आहेत.
सव्वीस, बापरे, मी चाकू बी कुठे ठेवला आता काय खरं नाही, आता लय अवघड आहे.
आता मला कामाला काय तर कामाला मला काय कमी आहे का?
तुम्हाला नाही
बारा हजार रुपये महिना किती बी कामच काम आहे ठीक आहे.
जायचं पुण्यात, राहू द्या.
मी तर म्हणालो आता इकडेच मस्तपैकी राहून सगळे इकडे आता झालं पुढच्या वर्षी तिकडे शाळेतले लेकरं बी संपत्ती, गावातली सगळी शाळा संपत्ती. ऐकेला आई नंतर इकडेच मस्तपैकी उगाच राईट काम बघते शाळेचं बी लेकराचं सगळं.
लयच गाव आपले छान आहे हो, क्लास नाही लेकरायला लावायला, काय नाही काय नाही.
माझ्याच डोक्यात तीच चालू आहे बघा आता. मग इथं जायचं म्हणलं का नाही मस्तपैकी कामधंदा करून उगं सगळं ओके टकाटकमध्ये का नाही लेकराच्या शाळेची सरबरास होते. नाही तर आता झालं ते गावात चौथी ते जानच्या शाळेची तर कसले हाल अवस्था असते, तुला चिखलातून ह्यातून जायचं,
उद्या लग्न उद्या आता झालं शाळा नाही उन्हाळ्यात हिवाळ्यात असते लग्न उद्या.
पावसाळ्यात तर जाता बी येत नाही तुला शाळा, तिथला क्लास लावाय नाही काय नाही.
हम्म काहीच नाही,
आता हे ऐकायला सगळ्यांना गासते तर ठीक आहे, मस्तपैकी इथं घ्यायचे आपले दोन रूमा. आता ही आपण तर घेतलीच म्हणा,
आपण नाही घेतली.
कोणी घेतली आता बघता बघता महिना भरतंय सात हजार रुपयाचं. मला जावं लागलं बाबा, काहीतरी काम बघावं लागलं आपला वरच्या वरी भाडं तरी निघावून.
नाही झोपा झोपा तुम्ही खाऊन झोपत जातो, तुमचा काही ताण नाही.
इले आला लग्नाचा सगळं आम पुन्हा आपलेच बोकांडी असते.
हम्म आता रात्रीच रात्रीच सांगितलंय की अजून सवासणी घालायचं आता येत्यालाच तर
पळा मामा पळा मामा.
वाट बघायली मी त्यांची, येतातच आता. रात्री सामान आणून दिलं नाही, सकाळी रात्री सांगून गेलं कसं करायचं. म्हणलं कसं करायचं म्हणजे सगळ्याला नऊ वाजता बोलवायचं म्हणलं.
तू बघत बघत ते दोन चार कामं बघायचे असतात आपले जुने पाणी घरगुती स्वयंपाकाची ही ती.
मला ब्लाऊज आहे तर मला ब्लाऊजला टाइम भेटणार नाही, ब्लाऊज शिवू द्या मला, लग्न होऊ द्या मला साडी.
मग इथं हायस इथं हायस तर तुझ्या एखाद्या फॅन्स लोकांना सांग की इथं वडगाव शेरीमध्ये बॉलिवूड थिएटर पैसे का नाही इथं मी राहा आले म्हणायचं लग्नाच्या निमित्तानं
कुठं बघाय सांगितलंय?
काय आले बघा नवरदेव आले, नवरदेव
आले बघा
कुठं बघाय सांगितलं?
आले.
इकडे ये रे.
हा इथं सांग, इथं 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 बोल ग.
तर नमस्कार मैत्रिणींनो, तर मी इथं वडगाव शेरीमध्ये आहे.
हं?
बॉलिवूड बॉलिवूड पिक्चरची टाकी तिथं आम्ही म्हणजे आमच्या नंदा वगैरे आम्ही सगळे तिथंच आहेत.
नाही, त्याला कुठं बघाय सांगितलंय?
तर कुणाला ब्लाऊज जर शिवायचा असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगून ॲड्रेस पत्ता अगर फोन नंबर मागून तुम्ही माझ्याकडून ब्लाऊज शिवून नेऊ शकता.
हा आधी लय मॅसेज करीत होत्या, ताई आम्हाला शिवून द्या, आम्हाला शिवून द्या. आता सगळं अकाउंट बघून आहे का माय आता इथं.
आणि अमर आमचे आत्ता या अमर दोन तारखेला त्यांचा साखरपुडा आहे
ते आमच्या नवरीचं शिवायचं,
खाली बस, खाली बस. काय शिवायचे?
आणि त्यांच्या बाय त्यांच्या बायकोला त्यांनी काय आणलंय
आमच्या नवरीचं, आमच्या नवरीचं,
ब्लाऊज. तर ती काय म्हणले, म्हणलं माझ्याच्या नाही शिवणं होतं. ती म्हणते तर बर टाकतो बाहेर, बाहेर टाकतो.
माझ्या बायकोचं नाही शिवल्यावर
बाबो काय करतात
कशाला काय करावं? आम्ही दुसऱ्या टेलरकडे जातात.
नाव नाव काय टाकायचे माग?
अमरची बायको
आमची बायको
पाटील,
पाटलीन बाई टाकायची तिच्यात, पाटलीन बाई.
काय खरं नाही.
कशी पाटली बाई पुन्हा पाटलाल करते उगाच चुळू चुळू.
त्यांना मजा वाटायली आता, लयच नवल वाटायली.
मग आम्ही राहो का साधू संत दाड्या वाढवून कसं?
ए यार मला कुठं तर दहा बारा हजार रुपयाचं काम बघ किंवा दिवसा दिवसाचं इथं बसून बसून कटाळा आलाय घरामध्ये, नुसतं इकडं पळ तिकडं पळ, ही आण ते आण.
दहा रुपये खर्च आहे बघा.
आता ही रूम भाडं बारा तुमच्याकडे चौघाकडे आहे आता सगळ्याकडे.
दहा रुपये खर्च म्हणजे
तेच म्हणते दहा रुपये खर्च आहे. ओरिजिनल जर घ्यायची असेल घ्या पाण्याची बाटली.
ओरिजिनल.
आमच्या इकडचं पाण्याची तारांबळ झाली बाबा, दोन दिवस झाले.
तवा तिथं आहे. कोणती न्यायची, ही न्यायची का ही न्यायची?
तुम्हाला कुठलीची गरज आहे?
आम्हाला कुठलीचीच गरज नाही सध्याला.
मोठीच द्या आम्हाला.
जा मोठी घेऊन घेऊन जा, पण पुन्हा येता जाता मी घेऊन येईन, मग उद्या आम्हाला लागेल शिल्लक भरून ठेव.
हा तुम्ही आता किती आपले आहेत की दोन बाटली कुठली घेऊन या तिच्यातली.
बरं तसं करते हो का. आताच तारा ते
काय व्हायलंय बा भांडे जुने जुने हो का, त्याला धुईला तासभर पाणी वणी लागते हो का. जुने जुन्याच्या नादाचे पाणी
असं शिव्या देते भाऊ तुमच्या माग लागते.
एका दिवशी तर असला मटका आणलाय हो का, नवीनच आहे आणलाय, पहिलाच दिवस आहे आणि पहिल्यांदा धुईले आणलाय, त्याला धुईले धुईले ते धुणे धुण्याच्या नादात फुटला की
काल मी पाणी नाही म्हणून फोन केलता आणि आज मी फोन केला,
पाणी नाही काल कसं तरी वागले आज तर उठलं, काय काय झालं की काय नाही की पाणी गेले.
आज मी फोन केलाय. आई आली का घरी?
आली गाण्या इथं गाडीवर बसलाय मम्मीला बघत.
हा आता हो हो इथं त्याला म्हणलं मोहरी बघ, अरे मोहरी जरा तिथं लांबून तरी दिसल तर मला अगं इथून दिसती मला.
मम्मी तिकडे गेली. तिला काम केलं केलं तर वाईट.
ए बरं आम्हाला तिथं आम्ही असं आलाव कायसाठी
लग्न बिग्नासाठी हे आता हे काय माझं लग्न आहे, माझ्या बहिणीचं लग्न आहे, मावशीच्या पोरीचं, आमच्या दोघांचं लग्न आहे.
मग इथं सांग की जरा असं.
पुन्हा नंतर ज्याला आलंच जमून लगेच तर तुमच्या बहिणीचं आहे.
पुन्हा आमच्या बहिणीचं आहे. आमच्या
मग आता मामा मामीने इथंच घर बांधून जावं का गावाकडे जावं?
आता गावाकडे जायची काय गरज आहे, आता तात्पुरतं राहायचं दोन तीन महिने इथंच लग्न हे होतं, सगळे कार्यक्रम हे होतं.
नाही
मग बायको का
आर पण आम्हाला पैसा कुठं आता नगदी आम्हाला काम बघावं लागतील इथं रूम भाडं, लाईट बिल, खाणं पिणं.
हा मग अरे तसं कसं म्हणतो, बसून जमणार आहे का एवढं? दहा
तुम्ही द्यायचे पाच हजार. <laughs>
मी देतो मग पाच हजार महिन्याची महिन्याला देतो.
मग यो
<laughs> आता तुम्हाला हाना माऱ्या चालल्या होत्या घरी पैशासाठी.
कुणाच्या?
आता ते तीन आणि सात हजार रुपये दिले मी आता.
आम्हाला का काल अकरा शंभर रुपये दिले
हा दिले का?
काय माझ्या हातात दिलेत नाही, पन्नास दिलेले आहेत त्यांना, त्या दिवशी पन्नास घेतले तर
नाही, काल सकाळी फोन केला होता, बाबा तुला शंभर रुपये देते म्हणून, का घेतला नाहीस पैसे?
ते पन्नास ना अजून.
तर म्हणले अमर जवळ शंभर रुपये देते.
अहो पन्नास रुपये दिले ना मग.
कधी?
आर शंभरची गोष्ट आहे ती पन्नास सोडून.
शंभरची आहे काल सकाळची.
<laughs> पन्नास रुपये दिले तर
ती ती तर ती नुसते दोरे काढण्याची होती नुसती.
मग ते तुमच्या बहीण भावाचं यावर होय, आपल्याला आपल्याला रुपया भेटला नाही त्याच्यात.
हा नाही त्यांचा बहीण काल काल म्हणल्या होत्या.
माझ्या गाडीचं सीट फाटलं, बेजारी निघली.
हा बरं आता इकडे सांग जरा आमच्या मामाला मामीला असं लाईक सपोर्ट करा म्हणा आता तरी.
आमच्या मामा मामीला लाईक सपोर्ट फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सगळ्या तुमच्या पाहुण्या रावळ्यांना भाऊ भाऊकीला पाठवा. धन्यवाद. <laughs>
ब्लाऊज शिवायचे असले तर नक्की मला भेट द्या.
असे मामा मामी कसे आहेत ते सांगावं जरा.
मामा मामी एकदम नादराणीची कलाट येते, मामीला कलाट येते. वाजवाय
तुमची कलाटच वाजवते, दम काढा, तुमची कलाट वाजविणारी यायली यायली यायली.
आमचं ब्लाऊज शिवून द्या.
अहो अमर, आता आपण काय करू, छकुलीचं लग्न होऊ देऊ. हो सव्वीसला छकुलीचं लग्न, इकडं आहे का की सव्वीसला छकुलीचं लग्न होतं या, मग नंतरच्याला सत्तावीसला आपण म्हणजे सव्वीसला येतो, सत्तावीसला मग तुमच्या बायकोचं ब्लाऊज सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
पुन्हा मामी किती सत्तावीस ला तुम्ही आराम करता, सत्तावीस ला आराम.
नाही कशाला आराम करायचा आहे, एक दोन पुन्हा मग ब्लाऊज शिवून तिचं एकटीच महाग राहतंय, पुन्हा कुणाचंच नाही राडा.
हा
की उद्या आता लय लय माझ्या मला यम कसं घेऊ.
तू काय कर तिकडं मम्मीला सांगून का नाही हिला धुणं भांड्याचे काम बघ दोन चार, म्हणजे सकाळून काम करून दुपारून जंपर शिवीत बसती. आणि मी बी आज जातो कुठं तरी का नाही ड्रायव्हरचं नाही तर आपल्या पहिल्या जुन्या कंपनीत माझं काम जर लागलं का नाही तिथं जाऊन बघतो कामाला. जमतं की?
जमते जमतंय.
जा बघ भर काम.
फक्त आमचं मेन म्हणजे नवरीच आहे हो, तुमच्या याचं काय नाही सांगा. तुम्ही जुन्या पाणी घातलं तरी
नाही, नवरीचं शिवून दिलं म्हणजे बस ना तुम्हाला.
बरं मी तर काय म्हणतो, इथं काहीतरी धंदाच टाकावर आपलं तर छोटा मोठा.
तुम्हाला बनवले.
बा आता ही आपण ह्यांच्यावर सोडून देऊ आता आपल्या ऑडियन्सवर, काय करा म्हणजे आपल्याला चहाची टपरी, वडापाव, अं, कचोरी, पाणीपुरी नगे होते तसलं कचोरीचं नाही.
ऑडियन्सवर बघा ते काय म्हणते, कसे कशाचा धंदा करा.
वडापाव मग मस्त आहे, एक नंबर चहा आयला आपला वडापाव काय टेस्टिंग होती.
वडापाव बिडापाव समोसे बिमोसे असे. हां
गावाकडे आपण एक वन डेमध्ये किती पाचशे लोकांना वडापाव आपण फ्री खाऊ घातला.
हां,
लोकांना आधी खायचे नको नको म्हणलं, पण एक वडापाव खाल्ला तर त्यांनी चार चार वडापाव असे लाईन लावून थांबत होते.
तसंच करायचं काहीतरी तवाच आहे.
बघा आता ह्यांच्यावर सोडून देऊ.
काम है तो दाम है, दाम है तो काम है, काम है तो दाम है.